नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दिवाळी सण अग्रिममध्ये मोठी वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी सण आहे. सण निमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना अग्रिम देण्यात येत असते. सण अग्रिम दिवाळी सण, रमजान उत्सव, आंबेडकर जयंती इत्यादी सणाच्या निमित्त दिले जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सणासाठी आवश्यक खर्च भागवला जात असतो. सदरची रक्कम ही कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होतो. सध्या किती रक्कम मिळते? सण अग्रिम म्हणून कर्मचाऱ्यांना 12,500 रुपये इतकी रक्कम मिळत असते, जी रक्कम कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार पुढील 10 समान हप्त्यातून रुपये 1250 वसूल करण्यात येत असते. दिवाळी अग्रिममध्ये इतकी वाढ करण्याची मागणी. दिवाळी सणासाठी 12,500 रुपये इतकी रक्कम पुरेसे नसून त्यात वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सदरची रक्कम ही 20,000 रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. याबाबत कर्मचारी संघटनामार्फत राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असून याबाबत उचित निर्णयानंतर सदर अग्रिमाची रक्कम वाढविण्यात येईल. धन्यवाद.